Daryapur police station हद्दीमध्ये सध्या चोरींचे तसेच घरफोडींचे दिवसेंदिवस प्रमाण वाढतच आहे. एका चोरीचा विसर पडत नाही तोच दुसरीकडे घरफोडीचा विषय समोर येतो. अशातच घरोघरी महालक्ष्मी जेवणाचा कार्यक्रम चालू असल्याने शिंगवे न्यूजपेपर एजन्सीचे संचालक वृत्तपत्र विक्रेते विनोद शिंगणे यांच्या जुन्या घरी पाटीलपुरा प्रमोद शिंगणे यांच्या घरी महालक्ष्मी जेवणाचा कार्यक्रम असल्यामुळे विनोद पाटील आपल्या कुटुंबासह पाटीलपुऱ्यामध्ये आले होते. त्यांनी Hingani road doctor Panjabrao Deshmukh colony शेजारी घर बांधले आहे. त्या घराला कुलूप लावून ते भावाच्या घरी आले होते. तसेच आजूबाजूच्या घरांना सुद्धा कुलूप असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी भरदिवसा घराचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला व घरातील दोन कपाट फोडून त्यात लॉकरमध्ये ठेवलेले काही सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. नाही म्हटलं तरी साधारण 1.5 ते 2 लाख रुपयांचे संपूर्ण दागिने व 35,000 रुपये रोख हे चोरट्यांनी पसार केल्याची माहिती आहे. घटनास्थळी Daryapur पोलीस आले असता त्यांनी चौकशी तसेच पाहणी करून हेड कॉन्स्टेबल निस्ताने पाटील यांनी पंचनामा केला व पुढील तपास PSI पुरी आणि त्यांचे सहकारी करीत आहेत. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.